आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदी निघाले रशियाच्या दौऱ्यावर. पंतप्रधान मोदी दिनांक आठ आणि नऊ जुलै रोजी रशियाचा दौरा करणार आहेत. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी जी सात परिषदेला भेट दिली होती. आता ते रशियाला भेट देणार असून रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी संवाद साधणार असल्याचे गुरुवारी सांगण्यात आले. युक्रेन आणि रशिया दरम्यान युद्ध सुरू झाल्यापासून मोदींचा हा पहिलाच दौरा आहे. या दौऱ्यात मोदी आणि पुतीन द्विपक्षीय संबंध आणखी बळकट करणे आणि विविध राष्ट्रीय विषयांवर चर्चा करतील, अशी माहिती रशियाकडून देण्यात आली आहे. रशियाच्या परराष्ट्र खात्याने सांगितले की पंतप्रधान मोदी आणि पुतीन हे जागतिक आणि स्थानिक मुद्द्यांवर चर्चा करतील, तसेच दोन्ही देशातील द्विपक्षीय संबंधांवर चर्चा करतील. महामार्गावर ट्रक कॅन्टरची समोरासमोर धडक, चार जखमी. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव ट्रक दुभाजकावरून पलीकडच्या बाजूला जाऊन पडला. त्यानंतर समोरून येणाऱ्या कॅन्टरला धडकला. या घडलेल्या अपघातात चालकासह चार जण जखमी झाले असून यापैकी दोघे जण गंभीर आहेत. अलारवाड ब्रिजजवळील कारच्या शोरूमसमोर हा हा अपघात सकाळी अकराच्या सुमारास घडला.
बेळगावात जिल्हा पातळीवर होणार सर्वोच्च लोक अदालत. सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा पातळीवर सर्वोच्च न्यायालय विशेष लोक अदालतीचे आयोजन केले असून येत्या दिनांक एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत बेळगाव जिल्हा न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालय विशेष लोक अदालत होणार आहे. या लोक अदालतीमध्ये बेळगाव जिल्ह्यातील जनताने सहभाग घ्यावा असे आवाहन जिल्हा कायदा सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती मुरली मनोहर रेड्डी यांनी केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय कायदा सेवा प्राधिकार, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून ही विशेष लोक अदालत सुरू केली आहे. संपूर्ण देशभरात ही अदालत होणार आहे. या अतिरिक्त प्रादेशिक आयुक्तपदी अशोक तेली यांची नियुक्ती. अशोक तेली यांची बेळगाव विभागाच्या अतिरिक्त प्रादेशिक आयुक्तपदी नियुक्ती करण्याचा आदेश सरकारने जारी केला आहे. यापूर्वी अतिरिक्त प्रादेशिक आयुक्त असलेले एस एस बिरादार यांची महसूलचे अतिरिक्त आयुक्त म्हणून बदली करण्यात आली आहे. या ठिकाणी रिक्त झालेल्या पदावर सहाय्यक मुख्य निवडणूक अधिकारी अशोक तेली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशोक तेली यांनी यापूर्वी बेळगावचे प्रांताधिकारी म्हणून काम केले आहे. राहुल गांधी यांच्याविरोधात पोलिसात तक्रार. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सातत्याने हिंदुत्वविरोधी वक्तव्ये करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या कृतीच्या विरोधात आता सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. बेळगावातील ह्युमन राईट्स या संघटनेच्या माध्यमातून पोलीस आयुक्तांकडे तक्रार नोंदवण्यात आली आहे. संघटनेचे पदाधिकारी राम बनवानी, अश्विनी लेंगडे आणि इतर सदस्यांनी पोलीस आयुक्त इडा मार्टिन यांची भेट घेऊन याबाबतचे तक्रारपत्र सादर केले. राहुल गांधी यांनी हिंदू शब्दाच्या संदर्भात बोलताना हिंसक असे विधान केले आहे. या विधानाचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे याबाबतची तक्रार नोंदवून घेण्यात यावी असे म्हणणे या सदस्यांनी मांडले. ब्राह्मण समाज ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना मदत. ब्राह्मण समाज ट्रस्टतर्फे ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करण्यात आली. सदर कार्यक्रम फाउंड्री क्लस्टरच्या सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे अध्यक्ष राम भंडारे होते. समाजातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करण्याकरता ट्रस्ट नेहमीच पुढाकार घेणार आहे असे राम भंडारे यांनी सांगितले. यावेळी ब्राह्मण समाज ट्रस्टचे सचिव विलास बदामी, सहसचिव विलास जोशी, खजिनदार रमेश कुलकर्णी आदींसह सदस्य व विद्यार्थी उपस्थित होते. माणकापूरमध्ये माथेफिरूचा यंत्रमागधारकावर चाकूने हल्ला. माणकापूर येथे गुरुवारी पहाटे एका माथेफिरूने यंत्रमागधारकावर चाकू हल्ला केला. सागर कुंभार असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर मनोहर कोरवी असे त्या माथेफिरूचे नाव आहे. जखमी कुंभार यांना चिकोडी येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दहशत माजविणाऱ्या कोरवी याचा प्रशासनासह कुटुंबाने बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. मनोहर कोरवी या माथेफिरूने यापूर्वी चोरीच्या घटनाही केल्या आहेत. त्याच्या या कृत्यांना माणकापूर ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे हे वैतागले आहेत. माणकापूर ग्रामपंचायतीमध्ये धुमाकूळ घातला होता. ग्रामपंचायतमधील महिला कर्मचाऱ्यांना अश्लील शब्द वापरून शिवीगाळ केली होती. त्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.